क्रांती सूर्य
विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने सर्व भारतीयांना कोटी कोटी शुभेच्छा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले, अशा युगपुरुष, बोधिसत्व, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, ग्रामपंचायत सदस्य श्री सुरेश भास्कर बागुल, सामाजिक कार्यकर्ते श्री सुभाष बाजीराव बागुल, श्री संदीप भास्कर बागुल यांच्यासह रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ, रोहिले बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा nashik. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
हक्क देऊन
शुभेच्छुक उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, ग्रामपंचायत सदस्य श्री सुरेश भास्कर बागुल, सामाजिक कार्यकर्ते श्री सुभाष बाजीराव बागुल, श्री संदीप भास्कर बागुल यांच्यासह रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ, रोहिले बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा nashik.
भारताचा पाया.